मार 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 की मार मार की पकड की पकड हा पकड पकड ग पकड ग तू पकड हा त्रिशा तू सरक बघलेला थांब तू थांब हा पकड की व्हिडिओ.
हं. हं. हं, हं. माझे केस पकडायची नाही. हं. हं.
आता कशी आता कशी गप बसले. लय वाटते ना गुन्हे ही, लय गुन्हे वाटते की तुम्हाला, लय गुन्हे वाटते तुम्हाला.
आ.
हे बघितलं का व्हिडिओ बंद केला केल्या पटकन माझ्या अंगावर ही करते होय तो. हा मार त्रिशा तिला, मार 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 हिला, मार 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 मार. अयो उलट हात तोड, हात तोड, हात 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 माझा हात उलट करते काय. मार त्रिशा तिच्या थोबाडावर दे चापट दे, मार मार तिला, मार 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 मार. नीट पडून राहायचं नीट. आई बापाजवळ तुला कोण नाही तिथं विचारणार, तुला इथंच मरावं लागल.
मी पडून राहणार नाही. हं. मी जाणार आहे.
हा कसं जाती कसं जाती बघतो की कोण येतंय तुला घ्यायला त्याला पण बघतो मी.
जाते मी. माझ्या पायानं जाणार, माझ्या पायानं जाणार.
हा कशी जाती तेच बघतो की मी, कशी जाती तू इथनं नुसतं बाहेरच निघून दाखव मला.
हं, हं. जाणार. मला काय दिवसभर राखायचं?
हा कोण नाही तुझं, कोण कोण विचारत पण नाही तुला.
हं. अं, तुम्हाला मग विचारते की अं, हं.
अयो बोट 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 उलट हात हात सोड हात सोड म्हणतोय, हात सोड म्हणतोय, बोट सोड माझी, बोट सोड बोट सोड, बोट तोडती होय.
माझ्या माझ्या मांडीवर कसं लागलं? हा मी सोडणार नाही. हं, तोडून जाणार बोट पण. हं, तोडून जाणार बोट. हं.
हा बघितलं का, लय म्हणताय ना तुम्ही बिचारी गरीब, बोट सोड म्हणतोय.
हं, मला कसं मारता? मला कसं मारता? अं, मला मारताना स्वतः.
मला नुसतं इकडं मोबाईल असा स्टँड आण, स्टँड आण तू पळ.
हं?
मला नुसता नाही खुर्ची आण, मोबाईल नुसता असा ठेवू दे मग तुला दाखवतो.
रोजच्या रोज भांडलं, रोजच्या रोज कशाला भांडणं लागते ती?
मग बोट दुखायले, मग हाडूक दुखतंय तिथलं बोटाचं.
हं.
त्रिशा खुर्ची आण ग तिथली, पळ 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 ती खुर्ची आण, पळ पळ खुर्ची आण, पळ पळ त्रिशा खुर्ची आण का, पळ तू.
ही पण छटाकी तसलीच आहे. हं.
हा पळ, थांब थांब तू जरासा मोबाईल लावू दे मला, मग तुला दाखवतो.
हं. लावून द्या.
मोबाईल लावू दे मग तुला दाखवतो.
हं. हं. मारून टाकता.
पळत येऊन माझे केस पकडते होय तू, केस पकडते, केस पकडते काय, हा केस पकडते काय, पकडते काय,
काय क्र काय रोज
हा पकडते काय. रोज ये रोज, मग तू रोज कशाला असं करायचं, रोज तुझं तोंड. हा व्हिडिओ स्टॉप झाला पळत येऊन अंगावर पकडते काय मोबाईल मुळे, मोबाईल मुळे नाटक चालू आहे. ते मोबाईल आण ग, तो मोबाईल घेते, तो मोबाईल घे उठ, मोबाईल घे उठ, मोबाईल घे उठ, उठ मोबाईल घे,
घ्यायचं नाही मला. हं. माझं तोंड दाबायचं नाही.
मोबाईल चिमकोरा, आयो चिमकोरा चिमकोरा चिमकोरा, हा चिमकोरा, हा घे मोबाईल उठ, मोबाईल घेतो, मोबाईल घे पटकन उठ, मोबाईल घे म्हटलं तुला, आता मोबाईल द्यायलो तुला, मोबाईल घे, मोबाईल घे, मोबाईल घे, मोबाईल मुळेच केलंय ना तू, मोबाईल घे, मोबाईल घे,
हं. घेणार मी हं. हं, घेणार. हं. घ्यायचं नाही मला मोबाईल. घ्यायचं नाही. कशान मला लागत नाही मोबाईल. मी बनवणार नाही व्हिडिओ. मोबाईल मुळा काय तुम्ही?
तुम्ही खात नाव का लोणचं? तुम्ही कशाला खाल्ला?
मोबाईल घे.
हा, तिने शाला मारलं उगाच एवढूस कारण.
लोणचन फिंचन तर आता काढूच नको. आंबट झार लेकरांना खाऊ घालती आणि पुन्हा अजून मलाच उलट बोलते काय तू?
हा उलट.
तुला चांगल्याच बोललं तर तुझ मला माहित आहे ना, तू निमित्त हुडकायली मोबाईलसाठी.
हा
घे मोबाईल, उठ, मोबाईल घे, चल मोबाईल घे म्हटलं तुला.
घ्यायचं नाही मला, नको मला मोबाईल.
आणि तू इथून कशी जात ते पण बघतो, तुला कोण घ्यायला पण येणार नाही.
हा जाणार मी, हा, जाणार.
हा ती कुत्री आहे ती ना तुझी, ती कोण येत नाही फोन मध्ये शिकवणारी ती.
हा
घे मोबाईल, मोबाईल घे, मोबाईल घे.
कोण तुम्ही कुत्रे ती म्हणायचं नाही.
हा कुत्रेच आहे ती, ती कुत्रे भाकरीवरची,
हा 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 तुमची पण माणसं कुत्री आहे ती, आणि तुमची पण माणसं भाकऱ्यावरची आहे.
भाकरीवरची.
हा हा
ते मोबाईल घे, मोबाईल घे.
तुमची पण.
पळती कुठं? मोबाईल घे.
हा केस सोडा.
कसं जाती तू घराच्या बाहेर पडती ते बघतो.
हा केस धरायला सर का घे घेत नाही मी मोबाईल.
मोबाईल घे, मोबाईल घे. थांब, मी आणून देतो की तुला.
नको मला.
धर मोबाईल, मोबाईल पकड.
उगाच्या उगा अत्याचार, कुणाच्यावर असा अत्याचार केला लई पाप लागत असतंय.
अत्याचार. ओ, शिव्या श्राप देत जाऊ नको म्हटलंय तुला पहिलं.
हा हा शिव्या शिव्या.
शिव्या श्राप देत नको जाऊ.
हा
हा शिव्या श्राप देत नको जाऊ.
हा हा हा
तुझं तोंडच असं बोट लय पकडती तू माझी. हा आता दात काढत होती लगे रडाय काय, ढोंग करती काय, नाटक करती काय? आता दात काढत होती. हा आता दात बोंब मारती काय घरात सणासुदीचं बोंब मारती? असं वरून बसलो ना तुझ्या अंगावर, खाली हा घाणच करशील डायरेक्ट. नाटक करायली ती, खरं रडती काय? नाटक जिरवण्यासाठी, नाटक आपली चूक जिरवायची. इथं बसलोय, व्हिडिओ बंद केलाय, पटकन पळत आली केस धरून मला माझ्या अंगावर बसायली वरून. मी बसल्यावर खाली तू आता बोललो पण असतो, पण व्हिडिओ चालू आहे. नाटक करते बघा. रडणं गेलं काय? झालं का? अश्रू संपले का? संपले का तुझा अश्रू? संपले संपले. बघू किती वेळ रडते ही. नाटक नाटक खानदानात नाटके हाय, नाटक्या नाटक कंपनी.
का तुमचं लई चांगलं आहे माहित आहे मला.
बघितलं का तोंड? तोंड बघितलं का? तिचा अश्रू किती आलेत बघा, तिच्या डोळ्यातनं पाणी किती आलंय, किती रडली ती.
तोंड
खानदानाच नाटके हाय म्हणलं तर लगेच उलट बोलती. उलट बोलल्यामुळं तर मार खायली तू. तुझा मार खाण्याचं कारण तुझा हा तोंड आहे, तोंड, बोट बोट. लगे व्हिडिओ कॅमेरा तिकडे फिरवला की बोट सोडून दिला. हा देईल बुकी.
बुकी आपली पण आई बहीण आहे, ती पोरगी आहे आपल्या जन्माला अजून.
हम्म.
हा.
माझ्या पुरीला तुझ्यासारखं वळण लावतो.
हं. आपल्या पण आई बहीण आहे त्या. हं. अ.
माझ्या पुरीला त्रिशा हिच्यासारखं नवऱ्याला उलट बोलायचं आणि नवऱ्याची केस पकडायची पळत जाऊन असं, आणि बोट का नाही ही बोट उलटी सुलटी करायची, अशी तोडून टाकायची, तेव्हा कुठं चांगलं वाटेल पुन्हा.
अ.
नाटक करायली काय, रडती काय? तिला कोण मारलंय? माराय मार हात पण उचलला नाही मी, एक चापट लावला नाही मी, एक चापट लावाय नाही मी. आवाज बंद कर, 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 आवाज बंद कर म्हणलं की डोळे मिटू मिटून बळ बळ पाणी काढू नको डोळ्यातनं, तू आवाज बंद कर. ये इकडे, चल चल दुकानात जाऊ, दुकानाला जाऊ आपण, जायचं का दुकानाला? कांदा कापून ना डोळ्यातनं पाणी काढायली, कोण तुला मारलंय? अगं बंद कर की तुझं, बंद कर की तोंड, अगं बंद कर की, ऐ आवाज बंद, आवाज तुझा आवाज काढा आता तू, आवाज बंद. किती टाक पडल्यात नाटकी.